नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे बघा, एका खोलीची लांबी बत्तीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद आहे, तर त्या खोलीत शून्य पॉईंट पाच मीटर रुंदी आणि शून्य पॉईंट पाच मीटर लांबी असलेल्या किती फरशा लागतील? किती फरशा लागतील हा प्रश्न आहे. या प्रश्नाला आपण सोडवायचा प्रयत्न करत आहोत आणि तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा त्याला. समजा अशी एक रूम आहे, त्या रूमची जी लांबी आहे ती किती आहे? बत्तीस आहे आणि रुंदी किती आहे? पंधरा त्याची रुंदी आहे. आणि याच्यामध्ये त्याला काय करायचे आता, फरशा आहेत शून्य पॉईंट पाच मीटर रुंद आणि शून्य पॉईंट पाच मीटर लांबी असलेल्या फरशा आहेत. तर एक किती फरशा लागतील किंवा कशा फरशा लागतील असा प्रश्न असतो. तर आपल्याला बसवायची काय आहे, तर इथं जी काही फरशा आहेत त्यासाठी आपला सगळ्यात अगोदर काय पाहिजे, जी खोली आहे ते खोलीचं क्षेत्रफळ काढायचे आहे. काय काढायचे आहे? खोलीचे क्षेत्रफळ भागिले फरशी आहेत का नाही, फरशीचे क्षेत्रफळ काढायचे, फरशीचे क्षेत्रफळ. इतकं जर आपण केलात तर आपल्याला पुढची गोष्टी सहज पद्धतीने काढतात. दुसरं सोपं आहे एकदम, एवढंच आपल्याला बाकीचे करायचे काहीच करायचं नाही. आता काय करायचं इथं, बत्तीस गुणिले पंधरा भागिले शून्य पॉईंट पाच गुणिले शून्य पॉईंट पाच. देवधर हा माझा एक मित्र आहे, व्हॉट्सअपवर त्यांनी मला प्रश्न पाठवला आहे, जो की त्यांनी यूट्यूबला तो प्रश्न पाहिला त्यांनी आणि इथं तो मी पाठवलेला आहे. तो प्रश्न मी सोडवण्याचा इथं प्रयत्न करतोय. देवधर समजून घ्या. आता हे करत असताना आपल्याला सगळ्यात अगोदर काय प्रॉब्लेम येतो, तर हे शू पॉईंट जे आहेत ना आपले, हा पॉईंट कसे गायब करायचा हा पहिला मुद्दा आहे. काहीच नाही आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, सगळ्यात सोप्या पद्धतीने जर लिहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला लक्षात येईल. सगळ्यात अगोदर वरी बत्तीस लिहा, बत्तीस लिहिलं, गुणिले लिहा, पंधरा लिहा, इकडून एक नंतर पॉईंट आहे की नाही, एक शून्य वाढवा, इकडून एक नंतर पॉ एक नंतर पॉईंट आहे तर इकडे एक शून्य वाढवा, भागिले पॉईंट काढून टाका आता, तर काय होईल, पाच गुणिले पाच या पद्धतीने तुमचं उत्तर होईल. आता तर तुम्ही डायरेक्ट जर करायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला इकडे करतो, लक्षात येईल काय झालं आपल्याकडे बघा, बत्तीस गुणिले पंधराशे भागिले पंचवीस. पंचवीस काय केलं मी, तर ह्या दोघांचा काय केला, गुणाकार केला आहे. काय केला आहे, गुणाकार केला आहे. तर भाग घाला तुम्ही, लक्षात येईल तुम्हाला लगेच बघा, लगेच लक्षात येईल किंवा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस सख्ख दीडशे, किती आलं, साठ आलं. म्हणजे आपल्या उत्तरामध्ये लिहित असताना काय करायचं आहे, बत्तीस गुणिले साठ या दोघांचा गुणाकार करायचा. बत्तीस गुणिले साठ या दोघांचा गुणाकार केला तर शून्य जशाच तसं जर आपण लिहिलं इथं, ह्या सहानं आपण भागतोय आता, शून्य लिहा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बाराला दोन, हातच्याला एक आणि सहा एक सहा, सहा बारा, सात एक अठरा, अठरा आणि एक एकोणीस. तर एकोणीसशे वीस काय लागतं आपल्याला या फरशा या ठिकाणी लागतील. या पद्धतीनं जर सॉल्व करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला सोप्या पद्धतीने समजू शकतं. देवधर तुझं उत्तर आहे एकोणीसशे वीस.